मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा काजू फॅक्टरी किंवा इतर व्यवसायासाठी अत्यंत उपयुक्त असा प्लॉट पाहणार आहोत. या प्लॉटमध्ये तुम्हाला मोठी शेड या ठिकाणी मिळणार आहे, ज्याचा वापर तुम्ही फॅक्टरीच्या हिशोबाने करू शकता. पर्यावरणाला हानी न होणारा तुम्हाला कुठला प्रोजेक्ट जर वाडी वस्तीजवळ करायचा असेल तर नक्कीच या प्लॉटचा तुम्हाला वापर उपयोग होऊ शकतो. असा हा आजचा प्लॉट आहे. मित्रांनो, आजचा आपला हा प्लॉट एक एकरचा असून यामध्ये मोठी तुम्हाला या ठिकाणी शेड या प्लॉटमध्ये मिळणार आहे, ज्याचा वापर तुम्ही काजू फॅक्टरीसाठी, तुम्ही या ठिकाणी कुक्कुटपालन करू शकता, तुम्ही या ठिकाणी डेअरी फार्म करू शकता. असा हा प्लॉट आहे. पूर्ण सपाट मैदान, टेबल, डांबीरचा टच आजचा आपला हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, टायटल क्लिअर असणार आजचा आपला प्लॉट तुम्हाला खरोखर व्यावसायिकदृष्ट्या वापरायचा असेल तर अत्यंत उपयुक्त आणि बजेटमधला प्लॉट आहे. मित्रांनो, पूर्ण सपाट आणि मातीचा प्लॉट आहे, तसेच डांबरचा टच प्लॉट आहे. आपल्या प्लॉटला लागून या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. लाईटचा मोठा डीपीच आपल्या प्लॉटला लागून या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्यावसायिकदृष्ट्या जर लाईट घ्यायची असेल तर डायरेक्ट या डी पीवरून तुम्ही लाईट घेऊ शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून वाडी वस्ती फक्त शंभर ते दीडशे मीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजेच आजूबाजूला वस्ती आहे. तुम्हाला जर मॅनपॉवर या ठिकाणी मजूर लागणार असतील तर नक्कीच या पूर्ण गावामधून तुम्हाला मजूर मिळू शकता. मुख्यतः काजू फॅक्टरीसाठी हा प्लॉट तुम्हाला पोषक ठरू शकतो, उपयुक्त ठरू शकतो, कारण काजू हा भरपूर या प्रमाणात होतो आणि ह्या आपल्या प्लॉटपासून हायवेजवळ असल्यामुळे तुम्हाला कनेक्टिव्हिटीही सुंदर ह्या प्लॉटला मिळणार आहे. तुमचा मोठा ट्रक असेल किंवा या ठिकाणी माल वाहतूक करणारा जर तुमची गाडी या ठिकाणी येणार असेल तर नक्कीच आपल्या प्लॉटला येऊ शकते. कंटेनर येऊ शकतो, म्हणजेच तुमची या ठिकाणी मालवाहतूक सहजरित्या होऊ शकते. तसेच तुम्ही जर डेअरी फार्मचा विचार करत असाल तर नक्कीच हा भाग इथे पोषक आहे. या गावामध्ये दोन डेअरी आहेत. भरपूर दूध उत्पादन या ठिकाणी घेतलं जातं. त्यामुळे इथला चारा असेल, इथली जमीन असेल, ही या इथले वातावरण असेल, हे सर्व पोषक ठरतं. त्याच्यामुळे तुम्ही डेअरी फार्मही करू शकता किंवा तुम्हाला कुक्कुटपालन करायचं असेल तेही तुम्ही ह्या ठिकाणी करू शकता, कारण तुम्हाला या ठिकाणी मजूर मिळणार आहे, जमीन चांगली आहे आणि टेबल जमीन आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला तुम्हाला कंपाऊंड करायला लागेल. थोडाफार चिरा या ठिकाणी मालकांनी या प्लॉटमध्ये टाकला आहे, त्याचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता आणि तुम्हाला थोडा चिरा हा आणावा लागेल. तसेच मित्रांनो, रिसेल प्लॉट असल्यामुळे तुम्ही हा प्लॉट सहजरित्या या ठिकाणी खरेदी करू शकता. तुम्हाला कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण हा प्लॉट खरेदी करण्यासाठी या ठिकाणी येणार नाही.
तुम्ही हा प्लॉट एक छोटं गोडाऊन बनवण्यासाठीही उपयोग करू शकता. आजचा आपला प्लॉट हायवेपासून साधारणतः अडीच किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. त्याचा वापर तुम्ही करून या ठिकाणी छोटंसं गोडाऊनही बनवू शकता. पार्किंगसाठी मोठी या ठिकाणी जागा तुम्हाला मिळू शकते. तुम्ही व्यावसायिकदृष्ट्या जर प्लॉट शोधत असाल तर नक्कीच ह्या प्लॉटला भेट द्या. अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. डांबरीचा टच, एस टीचा रोड टच असणारा हा आजचा आपला प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पूर्ण व्हेरीफाय केलेले आणि या ठिकाणी पूर्ण पेपर वर्क करून दिल्या जाणाऱ्या जमिनी दाखवल्या जातात. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटची किंमत मालकाने या ठिकाणी पस्तीस लाख रुपये सांगितली आहे. नक्कीच निगोशिएबल थोडंफार करून हा व्यवहार पूर्ण करून दिला जाईल. तर तुमच्या बजेटमधला प्लॉट आहे. व्यावसायिकदृष्ट्या जर तुम्हाला प्लॉट पाहिजे असेल नक्कीच याला भेट देऊ शकता. तसेच konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टी पाहता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.